आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांती विशेष तिळाचे लाडू कसे बनवायचे. तिळाचे लाडू म्हटलं की आपल्या डोक्यात विचार येतो, पाक कसा बनवायचा, लाडू बनतील का नाही, हाताला चटके बसतील. पण आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने तिळाचे लाडू बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Super Kitchen मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी इथे मेजरमेंट कपनी साहित्य मोजून घेतलेलं आहे. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीने मोजून घेऊ शकता. मी इथे एक कप तीळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. पाव कप शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहेत. गूळ घ्यायचा आहे, गूळ साधा आहे, चिक्कीचा नाही. विलायची पूड, जायफळ आणि तूप. महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही ह्याप्रमाणे गूळ चिरून घ्या. तुम्ही किसूनही घेऊ शकता, पण गूळ किसून घेतल्यामुळे फार चिकट होतो आणि फोडून घेतला तर गुळाचे खडे लवकर विरघळणार नाही. आपण एक कप तिळासाठी एक कप चिरलेला गूळ घेणार आहोत. पाव कप शेंगदाणे आपल्याला ह्या प्रकारे क्रश करून घ्यायचे. मिक्सरमध्ये जर क्रश केलं तर ते खूपच बारीक होतील, त्यामुळे आपल्याला ह्या प्रकारे करून घ्यायचे. आता आपण तीळ भाजून घेऊया. कढई गरम झाल्यावर मीडियम फ्लेमवर आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. थोड्या वेळाने तीळ छान हलकी होईल आणि तिळाचा तडतड आवाज येईपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. आता तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तूप घ्यायचा आहे. एक कप गूळ घालायचे. एक कप तिळासाठी आपण एक कप गूळ घेतलेला आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे गूळ वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला इथे कुठल्याही प्रकारचा पाक बनवायचा नाहीये, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे. गूळ विरघळला की यात अर्धा चमचा विलायची पावडर घालायची, थोडंसं जायफळ किसून घालायचे. हे दोन्ही ऑप्शनल आहेत. आता यात क्रश केलेले शेंगदाणे घालूया आणि लगेच आपल्याला यात भाजलेली तीळ घालायची आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. एकदा गूळ विरघळला की आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. हे मिश्रण आता एका ताटामध्ये काढून घ्यायचे. त्याला आपण तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळे हे मिश्रण खाली चिकटणार नाही. कढईमध्येही हे मिश्रण बिलकुल वाया जाणार नाही. लाडू बनवण्यासाठी हाताला थोडेसे पाणी लावून घ्यायचे आहे आणि एकदम कडेला असलेलं मिश्रण आपल्याला थोडं थोडं हातावर घेऊन लाडू बनवायचा आहे. साईडला असलेलं मिश्रण आपण सुरुवातीला घेतल्यामुळे हाताला चटके बसणार नाहीत. अगदी पटापट आपले लाडू वळून होत आहेत आणि एकदाही हे मिश्रण आपल्याला गरम करावे लागलेले नाही.
शेवटच्या लाडूपर्यंत लाडू अगदी छान वळले गेलेत. मिश्रण बिलकुल कोरडं झालेलं नाही आहे. सर्व लाडू तयार झालेले आहेत. या प्रकारे बनवलेले लाडू खूप दिवस टिकतात. माझी ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.